नृत्य म्हणजे शरीराची हालचाल, डोळ्यांची, भुवयांची, डोक्याची, हातापायांची, बोटांची हालचाल. आपण सर्वजण कळत नकळत आपल्या रोजच्या आयुष्यात नृत्य करत असतो. बघा ना, समोरच्या व्यक्तीला आपण काही सांगायला लागलो की प्रसंगाचं वर्णन करता करता आपोआप आपलं शरीर वेगवेगळ्या पद्धतीने हलतं. नृत्य फक्त कलावंतासाठी नसतं. प्रत्येक व्यक्ती जन्मजात नट आणि नर्तक असतेच. उत्तम व्यायाम, सळसळता उत्साह, मनशांती, एकूणच आयुष्यात स्थिरता आणि सरतेशेवटी अध्यात्माची अनुभूती असा नृत्यातला प्रवास कुणीही पूर्ण करू शकतं. यासाठी नृत्याकडे व्यायाम म्हणून पाहिलं पाहिजे. अशाच प्रसिद्ध नृत्यांगना झेलम परांजपे यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. झेलम परांजपे यांचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चोपन्न. त्या भारतीय शास्त्रीय नृत्यांगना आहेत आणि भारतीय शास्त्रीय ओडिसा नृत्याचं प्रवर्तक. त्यांनी मुंबई, भारत येथे स्थित स्मितालय या नृत्य अकादमीची स्थापना केली. परांजपे यांना शास्त्रीय नृत्य, कथ्थक, उत्तर भारतातील शास्त्रीय नृत्य या क्षेत्रातील योगदानासाठी ओळखलं जातं. परांजपे या ओडिसी नृत्य कार्य करत असताना गणिताच्या प्राध्यापक बनल्या. त्यांनी ओडिसा परंपरेचे जतन आणि संवर्धन करण्यात योगदान दिलेलं आहे. पूर्वाश्रमीच्या झेलम वर्दे म्हणजे आत्ताच्या झेलम परांजपे यांचे आईवडील हे दोघेही समाजसेवा करणारे कार्यकर्ते होते. त्यांच्या आईचं नाव सुधा आणि वडिलांचं नाव सदानंद शंकर वर्दे. लहानपणी वसंत बापट व रमेश पुरव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राष्ट्रसेवा दलातून अनेक नृत्य नाटिकांमध्ये काम केलं. झेलम वर्दे यांनी एकोणीसशे सत्त्याहत्तर साली स्टॅटिस्टिकमध्ये एम एस सी केलं. भारत दर्शन, महाराष्ट्र दर्शन, शिवदर्शन आणि आझादी की जंग या राष्ट्रसेवा दल पथकाच्या अनेक प्रयोगात त्यांनी काम केलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली त्यांनी गुरु शंकर बहेरा यांच्याकडे ओडिसा नृत्याचे धडे घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर अविनाश मुकुंद परांजपे यांच्याशी एकोणीसशे एकोणऐंशी साली विवाहबद्ध झाल्या. गुरु पद्मविभूषण केलुचरण महापात्र यांच्याकडे झेलम यांनी एकोणीसशे ऐंशीपासून ओडिसा नृत्य शिकायला सुरुवात केली होती. गुरु केलुचरण महापात्रांच्या मार्गदर्शनाखाली ओडिसा शिकणं आणि कार्यक्रम सादर करणं हे एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार चारपर्यंत सातत्यानं चालू राहिलं. त्यांच्या नृत्याच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक कार्यक्रम केले. उदाहरणार्थ केलुचरण महापात्र पुरस्कार सोहळा, खजुराहो महोत्सव, कोणार्क महोत्सव, दशहरा महोत्सव, एलिफंटा उत्सव, कालाघोडा महोत्सव, एलोरा महोत्सव, हम्पी महोत्सव इत्यादी. नृत्यप्रभा या कार्यक्रमात ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या बंदिशीवर त्यांनी ओडिसा नृत्य सादर केलं होतं. त्या दूरदर्शनच्या प्रथम श्रेणीच्या कलाकार आहेत आणि अनेक कार्यक्रमांसाठी त्यांनी परीक्षक म्हणून देखील काम केलं आहे. त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. दोन हजार नऊचा विद्याविभूषण पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा दोन हजार आठ सालचा सांस्कृतिक पुरस्कार, दोन हजार पाच सालचा सं संजुक्ता पाणिग्रही राष्ट्रीय पुरस्कार, दोन हजार एक सालचा महारी पुरस्कार त्यांना ओडिसा नृत्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवल्याबद्दल मिळालेला आहे. भीमसेन जोशी यांच्या हस्ते एकोणीसशे नव्याण्णवचा कुमार गंधर्व पुरस्कारही त्यांना मिळाला आहे.
आपली बालपणीची मैत्रीण अभिनेत्री स्वर्गवासी स्मिता पाटील हिच्या स्मरणार्थ साने गुरुजी आरोग्य मंदिराची नृत्यशाखा म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांनी स्मितालय ही ओडिसा नृत्याची संस्था सुरू केली. झेलम परांजपे स्मितालयात एकोणीसशे एकोणनव्वदपासून ओडिसा नृत्य शिकवत आहेत. त्यांनी अनेक नाविन्यपूर्ण नृत्यरचना केल्या आहेत. हुंडाबळी, शिशुकन्या, स्त्री शिक्षण अशा सामाजिक विषयांबरोबरच ओडिसी नृत्यातील पारंपरिक रचनाही त्यांनी प्रस्तुत केल्या. त्यांनी गणिताचार्य भास्कराचार्यांची कन्या लीलावती ही नृत्यनाटिका बसवली होती. तर हिंदी सिनेमा संगीतावर रसमंजिरी, कुमारसंभव, कालिदासांच्या काव्यावर उमा नर्मदा, हिंदीतील नवीन व जुन्या गाण्यांवर ओडिसी नृत्य हा आधार घेऊन बॉलिवूड हंगामा, ओडिसी स्टाईल, स्त्री, पाणी वाचवा या विषयांवर जलश्री व मेघदूत हा नेहरू सेंटरसाठी असे अनेक कार्यक्रम, नृत्यनाटिका त्यांनी सादर केलेल्या आहेत. स्त्री शिक्षणावर त्यांनी सावित्री वदते हे नृत्यनाट्य प्रेक्षकांसमोर आणलं. दरवर्षी आठ मार्चला स्मितालय ही संस्था आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने स्त्रीविषयक अनेक कार्यक्रम सादर करते. झेलम परांजपे यांनी अमोल पालेकर दिग्दर्शित दायरा, राजेंद्र तालक दिग्दर्शित सावली या चित्रपटांचं नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे. चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित ज्याचा त्याचा विठोबा या नाटकाचंही नृत्य दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. भारताबरोबरच Russia, Canada, America, Italy, Scotland, Ireland, चीन, हवाई अशा देशात त्यांनी अनेक कार्यक्रम सादर केले आहेत.